नमस्कार मैत्रिणींनो, Soni's Kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिना म्हणलं की घरोघरी गरमागरम खुसखुशीत अशा मऊ कापण्या तयार होतात आणि त्याच्यासोबतच गरमागरम धपाटेसुद्धा केले जातात. तर आज आपण एकदम पारंपरिक पद्धतीचे सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठाचे कापण्या कशा बनवायच्या ते रेसिपी शेअर करणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत जे की तुम्हाला कापण्या करताना उपयोगी येतील आणि एका वाटीच्या प्रमाणासहित इथं मी हे कापण्या आहेत ते तयार केलेले आहेत. मस्त अशा त्रिकोणी आकाराच्या आणि त्याच्यावर मस्त खसखसची डिझाईन पेरलेली अशी आपण कापण्या बनवणार आहोत. तर चला आता वेळ नाही घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. गव्हाच्या मऊ खुसखुशीत अशा कापण्या करण्यासाठी इथं मी अडीच वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं नाही, चाळून घ्यायचं नाही आपल्याला. इथं मी तर अडीच वाटी घेतलेलं आहे, एकाच वाटीचे प्रमाण इथं सांगितलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आपल्याला कमीच घ्यायचं आहे, जास्त घेऊ नका. त्याच वाटीने इथं मी एक वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. तर चांगल्या प्रतीचा गूळ असा कलरचा बघून घ्यायचा आहे आणि इथं मी चिरून असा गूळ घेतलेला आहे. आता इथं मी हे बडीशेप पावडर आहे, तर इथं मी एक चमचे एवढी कच्ची बडीशेप पावडर घेतलेली आहे, सुंठपूड घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि खसखस घेतलेली आहे. तर मीठ पण आवश्यक घाला जेणेकरून छान अशी टेस्ट येते. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, हे जे गूळ आहे ना, गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा पाक वगैरे काही बनवायचा नाही. इथं मी त्यासाठी आता एक पातेलं घेतलेलं आहे. आता पातेल्यामध्ये आपल्याला हा जो गूळ आहे तो घालून घ्यायचा आहे. तर संपूर्ण गूळ आपल्याला लागणार आहे, तर हे प्रमाण परफेक्ट आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला पाऊण वाटी एवढं पाणी घालायचं आहे. तर इथं मी वाटीने नंतर ग्लासमध्ये हे पाणी घेतलेलं होतं. आता हे गूळ आपल्याला फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आता इथं मी गॅस ऑन केलेला आहे आणि फुल गॅसवरच आपल्याला हे जे गूळ आहे तो पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. इथं आपल्याला एक तारी किंवा दोन तारी असा पाक बनवायचा नाही. तर अशा प्रकारे हलवून आपल्याला पूर्ण असा गूळ आहे तो विरघळून घ्यायचा आहे. तर गुळच घाला, गुळानेच आपल्या कापण्या मस्त अशा लागतात आणि टेस्ट पण अप्रतिम लागते. तर चला आता संपूर्ण हा गूळ आहे तो मी अशा प्रकारे विरघळून घेते. इथं आता संपूर्ण गूळ आहे तो विरघळलेला आहे. तर बघू शकता मस्त असा त्याला कलर आलेला आहे. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता पुढची प्रोसेस काय आहे तो बघूया. आता हे पाणी आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी थंड होत आहे तोपर्यंत आपण पीठ तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथं मी आता जो गव्हाचं पीठ आहे ते एक मोठे असं भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आता संपूर्ण पीठ आपल्याला एकत्र करायचं आहे.
आता ह्याच्यातच आपल्याला जे बेसन पीठ घेतलेलं होतं ते घालायचं आहे. तर इथं मी चाळून घेतलेलं नाही, अशा प्रकारचं आपल्याला गव्हाचं पीठ आहे तो वापरायचा आहे. आता ह्याच्यातच मी जे बेसन पीठ आहे घेतलेलं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की बे कोणी रवा पण घालतं, तर रवा घातल्यामुळे ते जास्त कडक अशा होत्यात. मीठ घातलेलं आहे, खसखस घातलेली आहे. आता ह्याच्यातच आपल्याला सुंठ पूड घालायची आहे वे आणि बडीशेप पूड घालायची आहे. जर आवडत असेल तर वेलची पूड घातली तरी चालेल. आता सर्व जिन्नस आपल्याला एका हाताने असं मिक्स करून घ्यायचे आहेत. तर पाणी घालायच्या आधी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे, जेणेकरून जे आपण सुंठ पूड आणि वेल बडीशेप पूड घातलेले आहे ते संपूर्ण अशी सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स होईल. त्याच्यामुळे असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपण मोहन घालणार आहे, नसेल घालायचं तरी चालेल. गावाकडे पहिलं मोहन वगैरे काही घालायचे नाही, पण इथं मी मोहनचा वापर करणार आहे. तर इथं मी एक पळी एवढं तेल घेतलेलं आहे. जास्त पण मोहन घेऊ नका, नाहीतर काय होतं एकदम कापण्या तुमच्या खुसखुशीत तर होतील पण तेल जास्त पितील आणि कमी घातलं तर एकदम अशा चिवट अशा होतील. त्याच्यामुळे थोडंसंच आपल्याला हे तेल घालायचं आहे. जेवढं मी सांगितलेलं आहे तेवढ्या प्रकारे घालायचं आहे. तर हे तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता संपूर्ण आपल्याला त्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता इथं हे जे तेल आहे ते गरम आहे, तर त्यासाठी इथं मी चमच्याच्या साहाय्याने आधी मिक्स करून घेते. हलकंसं आपल्याला आधी चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हाताच्या साहाय्याने संपूर्ण असं हे तेल नंतर पिठाला चोळून घ्यायचं आहे. तेल घालायचं कारण म्हणजे खुसखुशीत होतील. जर का तुम्हाला एकदम मऊ अशा सॉफ्ट पाहिजे असेल तर तुम्ही तेल स्किप केलं तरी चालेल, पण जरा थोड्याशा खुसखुशीत पाहिजे असतील तर नक्कीच तेलाचा वापर करा. आता ह्याच्यातच मी बघू शकता अशा प्रकारे हाताने छान असं मिक्स करून घेते. छान असं तेल आहे ते पिठाला चोळून घेते. आता इथं आपलं गुळाचं पाणी पण चांगलं थंड झालेलं आहे. आता हे गुळाचं पाणी आपल्याला गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. यात गाळायचं कारण म्हणजे जो गुळाचा कचरा असतो ना त्याचा आपल्याला निघून जाण्यासाठी इथं आपण बघू शकता अशा प्रकारे त्याचा कचरा आहे तो गाळून निघलेला आहे. आता इथं आपल्याला हे जे हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी पाऊण कप एवढं हे पाणी घेतलेलं होतं. लागलंच तर आपल्याला नंतर पाणी घालून थोडंसं मळलं तरी चालेल, पण नंतर गुळाचं पाणी नाही घातलं तरी चालेल. नॉर्मल आपलं साधं पाणीसुद्धा तुम्ही घालू शकता. शक्यता असेल तर घाला, नसेल घालायचं तरी तुम्ही जरा थोडंसं घट्ट असं झालं ना नाही घातलं चालेल, पण आपल्याला चपातीपेक्षा जरा थोडंसं घट्टसर हे कापण्यासाठी पीठ भिजवायचं असतं, त्याच्यामुळे पाण्याचा वापरसुद्धा जास्त घालू नका. तर आता इथं मला थोडीशी पाण्याची आवश्यकता आहे, त्याच्यामुळे मी पाण्याचा वापर करणार आहे. तर हे तर आपण गुळाचं प्रमाण जे घेतलेलं होतं ते परफेक्ट आहे, त्याच्यामुळे गुळाचं पाणी नंतर घालू नका, नॉर्मलच पाणी घाला. आता इथं बघू शकता अशा प्रकारे एकदम कोरडं अजून असे हे पीठ आहे. तर इथं मी आता एका ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर आता इथं आपल्याला हा एवढा ग्लास संपूर्ण हे पाणी लागणार आहे. तर इथं मी पाऊण कप एवढं पाणी घेतलेलं होतं, तर त्याच्यानंतर आपल्याला एक कप एक ग्लास एवढं इथं पाणी लागणार आहे. तर हे प्रमाण बघा, म्हणजे पाण्याचा अंदाज तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता, पण बाकीचे प्रमाण परफेक्ट असे आहे. तर चला आता इथं आपल्याला मऊसूद असा ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर मस्त असं आता आपल्या इथे कापण्यासाठी पीठ आहे ते छान असं मी भिजवून घेतलेलं आहे. तर जास्त पातळ करू नका. तर बघू शकता अशा प्रकारे इथं पीठ आपल्याला भिजलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी असंच ठेवायचं आहे भिजण्यासाठी, जेणेकरून छान अशा आपल्या कापण्या तयार होतील. तर आजच मी आता हे साईडला ठेवून देते.
इथं आपलं जे पीठ आहे ते छान असं भिजलेलं आहे, पंधरा ते वीस मिनटं झालं. आता परत एकदा आपल्याला हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इतपत इथं हे मी पीठ आहे अशा प्रकारे घट्ट केलेलं आहे आणि आपण इथं बेसन पिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ पण ठेवू नका, नाहीतर काय होतं जे बेसन पीठ आहे नंतर त्याने आपलं जे पीठ आहे जास्त असं चिवट होतं, त्याच्यामुळे जास्त वेळ ठेवू नका. आता इथं आपल्याला चपातीला जसा गोळा घेतो ना तशा प्रकारे आपल्या इथं हे पीठ काढून घ्यायचं आहे आणि आता परत पोळपाटाच्या सहाय्याने अशा आपल्याला त्याच्यावर अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे, जेणेकरून छान अशा आपल्या कापण्या मस्त खुसखुशीत होतील आणि टम्म अशा फुगतील. तर आता हातावर असा घेऊन मस्त असा गोल गोळा त्याचा बनवायचा आहे आणि आता आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने इथं लाटून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता अशा प्रकारे दोन तीन वेळा असं लाटलं की नाही, नंतर त्याच्यावर आपल्याला जी खसखस आहे ती मस्त अशी त्याच्यावर भुरभुरून घ्यायची आहे. खसखस घातल्यामुळे टेस्ट तर अप्रतिम लागते आणि दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण मस्त अशी लागते. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी आता खसखस अशी टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यावर अशा हाताने थो जरा थोडी अशी प्रेस करायची आहे आणि नंतर आपल्याला लाटण्या साहाय्याने लाटून घ्यायची आहे. आता दुसऱ्या बाजूने पण तसेच करायचं आहे, खसखस अशी पेरून घ्यायची आहे त्याच्यावरती आणि मस्त आपली ही चपाती आहे ती छान अशी लाटून घ्यायची आहे. तर हे लक्षात ठेवायचं आपल्याला, कापण्या करताना जास्त पातळ करू नका, पातळ केलं तर एकदम अशा क्रुम क्रुम होतील आणि जाडसर ठेवलं तर मस्त अशा खुसखुशीत अशा होतील आणि टम्मसुद्धा फुगतात. त्याच्यामुळे जास्त पातळ करू नका, जाडसरच आपल्याला हे कापणे आहेत ते लाटायचे आहेत. तर चला मी आता संपूर्ण हे कापण्यासाठी चपाती आहे ते लाटून घेते. इथं बघू शकता अशा प्रकारे आता इथं मी चपाती आहे ते लाटून घेतलेले आहे. आता इथं मी ज्या कडा आहेत ना त्या कट करून घेत आहे. जरा थोडंसं असं रेशेस त्याला आलेले आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारे मी कट करून घेते. तुमच्याकडे नसेल आले तर तुम्ही नाही केलं तरी चालेल. आता अशा प्रकारे इथं मी कट करून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला कापण्याचा शेप द्यायची आहे, म्हणजे एकदम अशा त्रिकोणी मस्त अशी आपल्या कापण्यात तयार करून घ्यायचे आहेत. तर कापण्या ह्या त्रिकोणीच असतात, शंकरपाळीसारखे चौकोनी ह्या करू नका. मस्त अशा त्रिकोणी शेपमध्ये आपल्याला हे कापण्या ते कट करून घ्यायचे आहेत आणि छोट्या करायच्या नाहीत, त्याची साईज जरा थोडीशी मोठी ठेवायची आहे. मोठ्याच कापण्या असतात, तुम्ही तर शंकरपाळीसारखं कापून घेऊ नका, नाहीतर एकदमच अशा कुडूम कुडूम होतील, एकदम अशा कुरकुरीत होतील. तर अशा प्रकारे आता पिझ्झा कटरच्या साहाय्याने मी मस्त असा त्याला शेप देऊन देते. मस्त अशा ह्या कापण्या त्या कट करून घेते. ह्या कापण्या बघितल्यावर नक्कीच तुम्हाला लहानपणीसुद्धा आठवण येईल. दिवाळीत पहिले काय करायचे, अशा प्रकारे ह्या कापण्यासुद्धा करायचे आणि आता काय आषाढ महिन्यामध्ये ह्या कापण्या केल्या जातात. आता तर शक्यतो दिवाळीमध्ये कुणी अशा प्रकारच्या कापण्या करत नाहीत, पण गावाकडे अशा प्रकारच्या कापण्या केल्याच जातात. तुमच्याकडे करतात का नाही नक्कीच मला सांगा. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी जाडसर अशा ह्या कापण्या केलेल्या आहेत, जास्त पण पातळ करू नका. तर अशा प्रकारेच आपल्याला ह्या कापण्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. तर चला संपूर्ण मी ह्या कापण्या आहेत त्या आता करून घेते.
संपूर्ण ज्या कापण्या आहेत ना त्या करून झालेल्या आहेत. अशा जाडसर आता हे मी कट करून घेतलेल्या आहेत आणि मस्त आपल्या त्रिकोणी शेपमध्ये ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या कापण्या आपण चला तळून घेऊया.
कापण्या तळण्यासाठी इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर तेल आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण या कापण्या घालतो ना त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम फुलच ठेवायचं आहे, जेणेकरून ज्या कापण्या आहेत ना छान अशा आपल्या फुगत्यात. जर का तुम्ही एकदम कमी गॅसवर ह्या कापण्या तळल्या ना तर एकदम अशा कुरुम कुरुम होतील आणि ज्या कापण्या आहेत त्या फुलणार नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला ह्या कापण्या टाकताना गॅस फुल पाहिजे आणि तेल पण आपलं कडकडीत गरम पाहिजे. तर बघू शकता एकदम अशा भरपूर अशा आपल्या ह्या कापण्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. एक एक करून टाकू नका, भरपूर अशा पंधरा ते वीस अशा कापण्या आपल्याला एकदमच टाकून छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर आता जेवढ्या बसतील तेवढ्या इथं मी कापण्या घालून घेतलेल्या आहेत. जास्त पण घालू नका, नाहीतर काय होतं नंतर हलवायला जरा थोडासा त्रास होतो. इथं आता कापण्या घालून आपल्याला पाच मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता मस्त असा त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. तर कापण्या तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला, कापण्या या फुल गॅसवर तळायच्या नाहीत. फुल गॅसवर तर तळचाल तुम्ही तर एकदम अशा त्याचा कलर आहे तो पटकन चेंज होतो आणि गूळ घातल्यामुळे पटकनच त्या करपतात आणि टेस्ट पण वेगळीच लागते. आणि आपल्याला कमी गॅसवर तळली तर एकदम अशा कुरकुरीत ह्या कापण्या होत्यात. त्याच्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवर ह्या कापण्या आहेत त्या मस्त अशा ब्राऊन कलर येईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा आपल्या ह्या कापण्या आहेत ना तळून झालेल्या आहेत. तर कलर बघू शकता मस्त असा आलेला आहे आणि एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. आता इथं आपल्याला ह्या कापण्या आहेत एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर अजिबात जास्त अशा तेलकट ह्या कापण्या होत नाहीत. तेलाचं मोहन आपल्याला प्रमाणात घालायचं आहे, नाहीतर तुमचं ज्या कापण्या आहेत ना ते जास्तच अशा तेल शोषून घेतील आणि खुसखुशीत तर होतीलच पण तेल जास्त शोषून घेतील. तर इथं आता हा एक बॅच तर आपले कापण्याचे तळून झालेले आहेत. तर बाकी सगळ्या कापण्या आहेत त्या मी आता तळून घेते. इथं आपल्या संपूर्ण कापण्या आहेत ना तळून झालेल्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा भरपूर प्रमाणात आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत आणि किती टम्म अशा फुगलेल्या आहेत, मस्त अशा झालेल्या आहेत आणि कलर पण छान असा एकसारखा आपल्या कापण्यांचा आलेला आहे, अजिबात करपलेल्या नाहीत. आता इथं मी तुम्हाला एक कापणी इथे तोडून दाखवते. तर बघू शकता मऊ मस्त अशी खुसखुशीत आपली इथं कापणी तयार झालेली आहे आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. तुम्हाला ह्याच्यापेक्षा थोड्याशा कडक पाहिजे असेल तर तुम्ही जास्त कडकसुद्धा तळून घेऊ शकता. तर इथं आपल्या परफेक्ट अशा या कापण्या तयार झालेल्या आहेत. आवाज बघू शकता मस्त असा त्याचा आवाज पण येत आहे. तुम्ही याच्यावरून समजू शकता की कापण्या वरून तर खुसखुशीत झालेल्या आहेत आणि आतून एकदम मऊ अशा झालेल्या आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि ह्या आषाढमध्ये महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या ह्या कापण्या करून बघा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.